बाळा, कोणाच्याही बोलण्याने तुम्ही झुरत बसू नका. आयुष्य हे आनंदाने थाटात जगा. तुम्ही आता पूर्णपणे सकारात्मक होणार आहात. आजचा संदेश परमेश्वराने तुमच्यासाठीच पाठवला आहे. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली खूप मौल्यवान गोष्ट गमावू शकता, हे जाणून घ्यावे. स्वामींचरणी एकच प्रार्थना करा की देवा, मला आनंदात ठेव, माझ्या हातून कोणतीही वाईट कर्मे होऊ देऊ नको. होय बाळा, कधीकधी शांत राहणे ही सुद्धा महत्त्वाचे असते. बाळा, जसं दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं असं म्हटले जाते. ते अगदी खरंच आहे. आपल्या नातेवाईकांचे सुद्धा असेच असते. समोरून आपलं भलं व्हावं असं म्हणणारे आपलेच नातेवाईक मागून आपली कशी वाट लागेल या प्रयत्नात असतात. तुमच्या घरात कधी भांडण तंटे वादविवाद होत असतील तर ते मिटवण्यापेक्षा वाढवण्याचे काम हेच लोक करत असतात. तुमच्या प्रत्येक प्रगतीला आणि यशाला कशी नजर लावायची हे त्यांना चांगलेच ठाऊक असते. आपल्या घरामध्ये काही वाईट घडलं तर सर्वप्रथम हेच लोक आनंद साजरा करणारे. नातेवाईकांपेक्षा परके लोक आपल्या वाईट प्रसंगामध्ये मदतीला धावून येतात, आपल्याला सावरून घेतात. अशा वेळी आपल्याला जवळची वाटणारी माणसे ही फक्त गंमत बघत असतात. कुचकट बोलणे, शिवीगाळ करणे, टोमणे मारणे हे त्यांचे विशेष गुण. म्हणून अशा लोकांच्या संपर्कात न राहता आपण आपली प्रगती करायला हवी, कारण असे लोक मानसिकदृष्ट्या असंतुलित म्हणजेच आजारी असतात. बघा, तुम्हाला पटतंय का आणि विचार करा. आपल्या सुंदर, प्रेरणादायी आणि सकारात्मक विचारांच्या शिदोरीची ही संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लव्ह you God असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. परत गरम केलेला चहा आणि तडजोड केलेले नाते दोन्हींमध्ये पूर्वीसारखा गोडवा उरत नाही. स्वार्थी जगात कोण कोणाला साथ देणार नाही. इथे लढणंही स्वबळावर आणि सावरणे देखील स्वबळावर. दुसऱ्याकडून अपेक्षा करणं तुम्ही सोडून द्या, कारण अपेक्षा जर केली तर तिथे दुःख आलंच. त्यामुळे अपेक्षा करणं सोडा.
आदर पैशाचा असतो, माणसाचा नाही. जर कोणी तुम्हाला विचारलं तुम्ही काय करता, तर समजून जा की समोरच्या माणसाला हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही किती कमावता, यावरून तुम्हाला किती आदर द्यायचा आहे ठरवले जाते. आपण आपले आयुष्य वस्तू करण्यात, खरेदी किंवा इच्छा पूर्ण करण्यात घालवतो आणि नंतर शेवटच्या टप्प्यात शांततेच्या शोधात फिरतो. त्यामुळे ती शांतता तेव्हा काही मिळणार नाही. शांतता मिळवण्यासाठी वेळ, काळ, पैसा अडका लागत नाही. तो कोणत्याही वयात, कोणत्याही स्थितीत आपण मिळवू शकतो. त्यासाठी करायचं एवढंच की देवाचं नामस्मरण, भगवंताचं नामस्मरण करून पहा, आजमावून पहा. जो भगवंताचे नामस्मरण करतो तो प्रत्येक क्षणी आनंदी राहतो. विश्वास असल्यास स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करून हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. देव म्हणतात, बाळा, सत्याला पाय असतात म्हणून ते पाय रोवून ठामपणे उभे असते. अफवांना मात्र पाय नसतात म्हणून त्या इतरत्र पसरतात. त्यामुळे तुम्हाला कोणीही कितीही नावे ठेवत असले तरी त्यांना त्यांचे काम करू द्या. तू तुझ्या कामावरती लक्ष केंद्रित कर, कारण तुझ्या पाठीशी मी आहे बाळा आणि तू माझा लाडका भक्त आहेस. मी तुला कधीही एकटं सोडणार नाही. विश्वास असल्यास मी स्वामी माऊलींचा लाडका असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, तू खूप साधा, सरळ आणि भोळा आहेस. माणसं जपायला काहीच अडचण नाही, पण माणसंसुद्धा त्या हिशोबाची असली पाहिजेत. समोरच्या व्यक्तीला गरज नसेल तर आपणही नातं ओढून ताणून निभावण्यात काहीच अर्थ नसतो, कारण त्या नात्याची गरज दोघांनाही तेवढीच आहे. जर समोरच्याला गरज नसेल तर तिथेच त्या नात्याला फुल स्टॉप द्या आणि पुढे चला. बाळा, तू विश्वास ठेव आणि कर्म चांगले कर. तू हारणार नाहीस याची मला खात्री आहे, कारण मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो आणि तू माझं बाळ आहेस. बाळा, कितीही लोकांनी नावे ठेवली तरी तुझ्या पाठीशी मी आहे. त्यामुळे तू कधीही हार मानू नको, संकटांना घाबरून जाऊ नकोस. आयुष्यात काही व्यक्ती खूप खास असतात, त्यांच्या सहवासात कायमच राहावंसं वाटतं, पण त्यांना मात्र आपल्यासाठी वेळ नसतो. आईच्या दुधावर बाळाच्या शरीराचे पोषण होते आणि तिच्या तोंडून येणारे भाषेने आपल्या मनाचे पोषण होते. जिथे मनासारखं राहता येत नाही ते घर नसतं आणि ज्यांच्यासमोर हक्काने बोलता येत नाही ते आपले नसतात.
बाळा, तुला आपलं जरी कोणी भेटलं नसेल तर तू माझ्याजवळ ये. मी तुझ्या पाठीराखा आहे, मी तुझा मायबाप आहे. पूर्ण विश्वासाने तू माझ्याजवळ मन हलकं करू शकतो. होय बाळा, कोणाच्या बोलण्याने तुटून जायचं नाही आणि कोणाच्या बोलण्याने झुरत बसायचं नाही. आपलं आयुष्य आपण थाटात जगायचं असतं. ज्याला आवडेल तो कौतुक करेल आणि ज्याला आवडणार नाही तो जळत बसेल. आपल्या जवळच्या लोकांकडून कधीच गेम खेळू नका, कारण चुकून जर जिंकला तर खूप काही गमावले जातील. आजच्या दिवसापेक्षा उद्याचा दिवस नक्कीच चांगला असेल ही आशा सुटत नाही. म्हणूनच आपण जगत असतो. जीवनामध्ये आशावादी माणसं नेहमीच सुखी, आनंदी आणि समाधानी असतात, कारण भगवंताला प्रयत्नशील भक्तच प्रिय असतो. जो भगवंताच्या दिशेने एक पाऊल टाकतो, भगवंत त्याच्या दिशेने 100 पावले टाकत असतात. विश्वास असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय स्वामी मी सहमत आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. जी गोष्ट आपली कधीच नव्हती त्या गोष्टीचा जास्त विचार करत बसू नका, कारण सापडलं होतं परत हरवलं म्हणून तिथल्या तिथेच विषय सोडून द्या. बाळा, प्रत्येक नात्याचे स्ट्रगल हे वेगळे आहे, म्हणून तुम्हाला तुमच्या नात्याचा वेगळेपण हे शोधता आणि जपता आलं पाहिजे. बाळा, हार मानू नकोस, खचून जाऊ नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे आणि तू माझा लाडका भक्त आहेस. तुझे कर्म तू करत राहा, तुझी साथ मी कधीच सोडणार नाही. लोकांचा विचार करत तू बसू नकोस, लोक बोलणारे बोलत राहतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.